नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघूयात मंडेच्या मार्केटचा अपडेट. मंडेच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे काम करू शकतो. त्यानंतर आपण बघूयात आपल्या वॉचलिस्टमध्ये असलेले दोन बेस्ट स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इथे शेअर मार्केट बद्दलची सर्व माहिती फ्रीमध्ये आपल्या मराठी भाषेमध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, तर आपण बघूयात सगळ्यात अगोदर निफ्टी 50 इंडेक्स. जर आपण डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर लास्ट मध्ये मागचे नियर अबाउट 8 ते 10 दिवसापासून निफ्टी इंडेक्स हा एका झोन मध्ये आहे. ठीक आहे, ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न केला परंतु अजून सस्टेन झालं नाही. ब्रेकडाऊन करण्याचा प्रयत्न केला, तिथेही सस्टेन झालेलं नाहीये. तर त्यामुळे निफ्टीमध्ये अजून कोणताही क्लिअर व्ह्यू अजिबात याच्यामध्ये पाहायला दिसत नाहीये. ठीक आहे, अपसाईड जायचं असेल तर 24,460च्या वर सस्टेन व्हावं लागेल, म्हणजेच की एक नॉर्मली एक दिवस कॅन्डल क्लोज तरी व्हावी लागेल. आणि जर डाऊनसाईड जायचं असेल तर 24,000च्या खाली क्लोज व्हावं लागेल. ठीक आहे, जोपर्यंत 24,000 ते 24,500 मध्ये मार्केट आहे तोपर्यंत आपल्याला फक्त बाय सेल छोट्या झोनमध्ये करावं लागणार आहे. मार्केटचा ट्रेंड क्लिअर नाहीये. ठीक आहे, तर आता आपण जाऊया शॉर्ट टाइम फ्रेम मध्ये. इंट्राडे पर्पजच्या लेवल्स आपण बघूयात. ठीक आहे, इंट्राडे पर्पज लेवल्स जसे की आपल्याला मंडेला काम करायचं आहे. डाऊन साईडला जे मुवमेंट पॉसिबल आहे, स्ट्रेट मुवमेंट 24,200च्या खाली आपल्याला पाहायला मिळू शकते. जर 24,200 ब्रेक केलं निफ्टीने तर 24,200च्या खाली आपल्याला जे टार्गेट मिळेल, डायरेक्टली 24,000चं टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं. 23,900चंही टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं. सोमवार आहे, नॉर्मली सोमवारी मार्केट मोठ्या प्रमाणात, एकतर मोठ्या प्रमाणात gap up gap down open होतं, अदरवाईज चांगली मोठी मुवमेंट देत असतं. त्यामुळे डाऊन साईडला हे टार्गेट आहेत जे आपल्याला मिळू शकतात जर 24,200 ची लेवल ब्रेक केली तर. ठीक आहे, अप साईडला आपण बघूयात. अप साईडला आपल्याला एक सिंपल ट्रेड मिळू शकतोय. ठीक आहे, 24,400च्या वर सिंपल 24,400 जर निफ्टीने ब्रेक केला तर नॉर्मली निफ्टी 24,460 आणि 24,560 याप्रमाणे अप साईडला जाऊ शकते. अप साईडला पण 200 पॉईंट एक नॉर्मली ह्या हाय पर्यंत कमीत कमी आपल्याला पाहायला मिळू शकतं. 24,600 पर्यंत निफ्टी अप साईडला जाऊ शकतो फॉर इंट्राडे पर्पज. ठीक आहे, तर या प्रकारे आपण सध्या जोपर्यंत वन डे कॅन्डल 24,500च्या वर क्लोज होत नाही आणि 24,000च्या खाली क्लोज होत नाही तोपर्यंत क्लिअर ट्रेंड नाहीये, परंतु इंट्राडे पर्पज आपण छोट्या टाइम फ्रेम मध्ये काम करू शकतो दोन्ही साईडला. ठीक आहे, आणि निफ्टीचे ट्रेड्स जर तुम्हाला डेली अपडेट्स पाहिजे असतील, ट्रेड आपल्यासोबत आपले ट्रेड्स पाहिजे असतील, आपल्या कम्युनिटीला जॉईन व्हायचं असेल तर आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या, ज्यावर आपण डेली 1-2 ट्रेड निफ्टीचे शेअर करतो. ठीक आहे, ब्रेकआउट ट्रेड्स असतात, नॉर्मली चांगल्या प्रकारे मुवमेंट होतात. सो तुम्हाला फायदा नक्कीच होऊ शकतो. सो ग्रुपला जॉईन नक्की करा. ठीक आहे, आणि इक्विटीच्याही ग्रुपला जॉईन करा, जिथे आपण इन्व्हेस्टमेंट बद्दल, ट्रेडिंग बद्दलची माहिती, लर्निंग माहिती शेअर करतो. दोन्ही ग्रुप स्टडी पर्पज आहे, दोन्ही जॉईन करा. आणि क्रिप्टो बद्दल आपण चांगल्या प्रकारे काम करत आहोत. क्रिप्टो ग्रुप सुद्धा फ्री ग्रुप आहे टेलिग्रामचा, त्याची लिंक तुम्हाला तिन्ही ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. तिन्ही ग्रुपला जॉईन व्हा आणि तिन्ही सेगमेंटमध्ये तुम्हाला ज्या सेगमेंटमध्ये आवड आहे त्या सेगमेंटमध्ये काम करू शकता. ठीक आहे, तर आता आपण बघूयात आपले दोन स्टॉक जे वॉच लिस्टला आहेत. त्यापैकी पहिला स्टॉक आहे AIIL for intraday purpose. ठीक आहे, आणि हे आपण स्टडी करतोय, स्टॉक का घ्यायचा आहे किंवा कुठे घेऊ शकतोय आपण, याचा स्टडी आपण करणार आहोत. कोणतीही बाय सेल रेकमेंडेशन याच्यामध्ये नाही. सो त्यामुळे आपण जो स्टॉक इथे बघतोय त्यात तुम्ही स्टडी करा, तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही एंट्री एक्झिट साठी बघू शकता. ठीक आहे, तर AIIL स्टॉकचं नाव आहे. 1820 जर आपण बघितलं, ठीक आहे, एक वेळेस इथून रिव्हर्स झालं, दोन वेळेस रिव्हर्स झालं, थर्ड टाइम जर ह्या लेवलला स्टॉकने ब्रेक केलं, ठीक आहे, 5 मिनिट जरी सस्टेन झालं तर याच्यामध्ये आपल्याला 1900 प्लस टार्गेट मिळू शकतं. Because of दोन वेळेस रिव्हर्सल झाले, तिसऱ्या वेळेसला ब्रेकआउट आला तर मुवमेंट चांगली फास्ट येऊ शकते आणि म्हणून हा स्टॉक आपल्या वॉच लिस्टला आहे फॉर इंट्राडे पर्पज. ठीक आहे, तर AIIL हा स्टॉक असेल. अँड सेकंड स्टॉक आपण बघूया. सेकंड स्टॉक आहे इरिस लाईफ सायन्स, जो आपल्या वॉचलिस्टला होता शुक्रवारी पण, परंतु शुक्रवारी मुवमेंट आलेली नाहीये. सो त्यामुळे 1500 ते 1510च्या वर या स्टॉकला बघा, जोपर्यंत 5 मिनिट क्लोजिंग होत नाही, सस्टेन होत नाही, तोपर्यंत याच्यामध्ये ट्रेड नसेल, पण 5 मिनिट नंतर आपण याच्यामध्ये इंट्राडे साठी बघू शकता. ठीक आहे, इरिस मध्ये सुद्धा मुवमेंट एक्सपेक्टेड आहे 1600 पर्यंतची. सो त्यामुळे ह्या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा. इरिस लाईफ सायन्स आणि AIIL अशा दोन स्टॉकमध्ये इंट्राडे साठी तुम्ही काम करू शकताय. बाकी तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कोणता स्टॉक योग्य वाटतोय कमेंट करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या टेलिग्रामशी कनेक्टेड राहा, जेणेकरून आम्ही जे काही इंट्राडेचे अपडेट देतो ते ग्रुपला तुम्हाला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. एकदा जॉईन तर करून बघा आणि मग ठरवा. सो भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.